अरे रे, काय बेकार हालात रे बाय दिल्लीमध्ये चालू का लेका. इकडे चीन बॉर्डरवर, वाघा बॉर्डरवर लेका एवढे हाल नाही, आतंकवादी एवढे हाल नाही करत कोणी. हे शेतकरी आहेत ना बा, भारतातले जात नाही. बापा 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 बापा, गडर अन मडर अन बापा, हे काय खिवे न मिवे आणि फायरिंग काय चालू आहे बापा. गोया गोया बंदूकच्या गोया चालून चालू आहे. अ, इकडे ना हे पाय ना काय आहे तर पाय ना, शेतकऱ्याला कसे मारून राहिले तर.
माय माय माय, काय हाल चालू आता माय बाई शेतकऱ्याचे. पाव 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 कसे मारून राहिले ते तर. पान पान.
ना हाव ना, ते पाहूनच राहिलो मी. बेकार आहे बापा, काय बापा हा, आम्ही काय शेतकरी चाण बाबा, आम्ही काय गुन्हा केला काय? आतंकवादी हा हे की गुंडे आम्ही हा? आतंकवाद्याला गुंड्याला तुम्ही हो का सोडलं, पण शेतकऱ्यांना अत्याचार करून राहिले बाबा. हे त्या बंदूकच्या गोळ्या चालून राहिले तुम्ही, रबर रबर गोळ्या हा? आणि आम्ही काही बापा तुम्हाला काही दुसरं काय मागून नाही राहिलो ना, पिकाला भाव मागून राहिलो. हा.
खरं नाही हो बापा, असं वाटते झालं आपल्या भारताचा पाकिस्तान आता. काही खरं दिसून नाही राहिलं बापा मध्ये. काय हो शेतकऱ्याला मारून राहिले हा? एवढं एवढं मारतात का कोणी? एवढं तर पाकिस्तानातही नाही ना बापा, एवढं भारतातल्या लोकांना मारून राहिले हे. पहा ना काय लोक आहेत की काय आहेत बापा हे हा?
हो, यायला दाखवलं असतं ब, यायला दाखवलं असतं ना, पण शेतकरी एकत्रित नाही ना, म्हणून तो गोम फसेल आणि सारी बंदे. जर भारतातले शेतकरी एक झाले तर कुकडे गोळ्या चालवतील आणि कुकडे बंदुका चालवतील हे आणि कुकडे अडवतील हं? असं असं बद्दल उचलून फेकलं असतं याचं. काय ते धतिंग मांडलेलं आहे तडीस आता. एवढी तर बॉर्डर बॉर्डरवर सैन्य नाही तैनात, एवढं अटीचा ठरून ठेव ठेवलं आहे ना ह्या दिल्ली बॉर्डरवर. सांगतो आता हं? दिल्लीत घुसून देऊन राहील शेतकऱ्याला.
हा ना बापा, हे इकडे पहा ना शेतकऱ्यावर किती अन्याय अत्याचार चालू आहे आणि तिकडे पहा मराठ्यावर काय चालू आहे तर ते पहा ना जरांगे पाटलाची अवस्था पहा ना कशी झाली तर. उपोषणाला बसेला तो माणूस, पण काही क्यू नाही येतो बा कोणाले.
किवणे कोणाले मेले की जिते काही घेणं देणं नाही. आम्ही फक्त आम्हाला राजवैभव पाहिजे, हा आम्हाला सत्ता पाहिजे. जनता मेलीच चालते. हा ते देऊन राहिले दोन रुपये किलोचं अनाज आपल्याला खायला, पिकवणारे आपण आणि आपल्याला दोन रुपये किलो खायला म्हणून सांगा म्हणजे किती वाईट परिस्थिती आली शेतकऱ्यावर. हा अरे क्विंटल आहे ना आमच्या घरात गहू असत रे, गहू असत रे हरामखोरो. हा आमची अवस्था तुम्ही भिकाऱ्यापेक्षा बेकार करून ठेवली.
मदत देतात ना बापा ते, लाले असते कोणता पिले असते तो ते विमे असतात काही ते असते ना, किती मोठी मदत देतात हे.
सगळ्याला मदत नाही केली चालते ना, तुमच्या का मदतीवर पडेल आहो आम्ही. आमच्या मालाला भाव द्या फक्त तुम्ही. गहू दहा हजार रुपये क्विंटल, सोयाबीन दहा हजार रुपये क्विंटल, हा कापूस वीस हजार रुपये क्विंटल भाव दिला तर आम्ही काल तुमच्या मागं फिरतो, बँकाही आम्ही झोडतो. आम्हाला काही बँका फँका सुट नाही पाहिजे, आम्ही काय एवढं पडेल करत असता, पण आम्हाला पिकून राहिलं पण त्याला भावच नाही. हा रुपया लावला तर आठाने भेटून राहिले आम्हाला त्यातले. काय आम्ही कोणतं कर्ज फेडा आणि कोणतं आम्हाला मागा लागते भीक.
हे पाहा ना बापा, शेतकरी आंदोलनाला बसेल लागतं, याची अवस्था पाहणं काय आहे. लहान लहान लेकरं बाकरं बाया पाहणं काय आहे त्याची किंमत तरी सांगा ना, किती त्याच्यावर अन्याय अत्याचार चालू आहे.
थांबतो आता जातो मी गावात. हे गाव पुरं जागृत करायला लागेल ना मला. सारे जवान पोरे घेऊन जातो डिसा. मेलोच चाली शहीद होऊ दिसा जाऊन. हा आपण आपल्यासाठी लढून राहिलो ना.
जा बरं तुम्ही लवकर गावात जा आणि बंद गावातले जवान पोरं घेऊन जा तुम्ही. आपण नाही काही ना काही केलं पाहिजे की नाही, आपण शेतकरी आ. जा बरं तुम्ही त्या आंदोलनाचा हिस्सा आपण बी बनू, जा बरं.
मी जातो आंदोलनात, तू काही टेन्शन घेऊ नको. मेलो फेलो तिकडे तर इकडे पाहिजे बरं पद्धतशीर पोरा गिरा लक्ष देतो. अरे मग तू बचीन लढ बंबल कर. मेला व बाय तिकडे गेलता व बाय टमक झालत व बाय मी बड व बाय असं नको करतो की झालं. हा हा एक शेतकऱ्याची पोरगी आहेस तू, स्वाभिमानासाठी मेला तुझ्या नवरा असं म्हणजो समजजो.
नाही नाही तसं काहीच नाही होणार, जा तुम्ही, जा फक्त तुम्ही करा ते काम करा पहिले.
बाया देवीदासच्या डोक्यात काय वारं घुसलं काय माहित बा. म्हणते आंदोलनात चाला म्हणते, कोणतं शेतकरी आंदोलन चाललाय तरी हा काय गंमत लगा त्याला पादोन चालू आहे तरी का मार खायला जातं का बा? ते धूर कोणता फेकून राहिला, आसू गोळे कोणते बंदुकाच्या गोळ्या रबर गोळ्या, गंमत मारायला लावले का ते शेतकरी? काय मरायला जातं का तरी? हा देवीदास भलता वय वय करते ना, मार खायला पुढेच असते. हा वयला कसा कट्टर व्हायला मार खायला. हा आपल्याला एक एक रट्टा जर मारला तर हागू मग सुटते आपल्याला. हा हा देवीदास उठला सुटला म्हणते तटीच चाला म्हणते, काका मार खायला जातं का बा तटी? अनु बा तो साधून बी राहिला बा. त्याला म्हटलं आम्ही नाही येत. हा तुम्ही काय करून राहिले, तुम्ही काय शेतकरी नाही काम फलानो नाही काम दिसतात काय बाबा. त्याचंच कीर्तन ऐकायला लागून राहिलं बा. काय बा परेशान करून टाकलं त्यानं सारं मला. तो माझं यायला तर माझं पुरी माय बहीण साधूल त्यानं पुरी पुरी काढली माहिती त्यानं अशी तशी करून टाकली पुरी. हा फक्त मारायला राहिला तुम्हाला. कसं बा मोठा माणूस आहे काही लागते. हा त्याला कसं उलट सुलट बोलले त्या गाड्याला जरा जमत नाही. ते देवी बच्ची दाबा काय घेणं देणं आपल्याला, दिल्लीला असो की किल्लीला असो आंदोलन आपल्याला काय घेणं देणं. आपण मस्त ऐशनाटी खाऊन राहिलो, दोन रुपये किलो गहू भेटून राहिले. हा मालाला भाव नाही भेटत नाही भेटत आहे, आपण मदत भेटून राहिली, पीक विमा भेटून राहिला, लाल्या बाल्या पिल्या सारे ती योजना येऊन राहिला आपल्यासाठी. आणि काय करावं लागते आपल्याला कोणत्या आंदोलन फांदोलन काय घेणं देणं. तो लेकरं बाकरं घरदार सोडून तरी मर्याला जा. हा मेलो गेलो तर इकडे कोण पाहिजे आले. हा जमीन जाईन आणि सारच जाईल. कसा मागे ना पुढे पडला वळ याला एकटाच पोर आहे, सारं चलडूला याचा का. हा कसं याला कसं राजकारणात प्रसिद्धी मिळण्यासाठी असं हा करून राहिला गावात तंबे. हा याला निवडणुकीला उभं राही नशील ना, तुम्हाला माहित नाही पुढचा गेम काय आहे याचा. आमदारकी खासदारकी साठी याचा काही ना काही मेळ अशी टिपरू टिपरू गाजत राहते झेंडा देणं. हा समजून समजत लेण नाही लेखाले. हा फालतू लावलं भन भन मागं. हा टीव्हीत बातम्या पाहते तसंच करते बंबलते गावात. बा त्यानं लय डोकं उठवलं हो वा. काय राजा मला समजून नाही राहिलं वा. मी परेशान झालो बा आणि तिकडून इकडे चालला आलो. हा ते जायच ना थोडंसं कॅशेटच घासून राहिलं ते. आता बोलायला बाबा त्या वळाखाली जाणं या म्हणे तिकडे काय मीटिंग आहे म्हणे बा. चाल त्या मीटिंग मध्ये जाणार आहे आपल्याला. हा तर अशी उतरवतो त्याची पुरा पान उतारा करतो मी त्याचा. वय वय करून राहिला ना तो जास्त. सदा भाऊ सदा भाऊ पण आमचं काय म्हणतो रे तू याला काय डोकं राहिलं आमचं. त्या देवदासनं आम्हाला मॅट केलंच केलं, तू करता काय आता आम्हाला मॅट? काय तुम्ही देवीदास समजून राहिले, मी काय करू तुम्हाला मॅट आणि फॅट. हा चला ते आपल्याला कुटार व्हाय ना चालता काय?
शांताराम भाऊ, त्या आंदोलनात जात नाही का तुम्ही? आंदोलन फांदोलन खाल चुल्यात मा कुठं राहिलं वायाचं. हं? कुठार जर ओलं झालं का तर मा ढोरं इकडे काय खाऊ घालून द्यायले का मी आळवा पडू द्यायच्या? हं? पहिले तर पाणी पडून राहिले, अवकाने पाणी येऊन राहिलं. कालच तर ही जाण कळकळ धडधड होतं बापा. पहिले आता घरात आणून टाकतो पहिले कुठं. हं? आंदोलन फांदोलन का आपल्याला काय घेणं देणार याचं? देवदास सारा गावात फिरून राहिला ना, आंदोलनासाठी चाला म्हणते ना. आंदोलन तो करीत बसेन, आपल्याला काही घेणं देणं नाही भाऊ. हा, आपल्या काम राहिले इकडे, कांद्याला पाणी देणार, गव्हाला देणार. हा, एक तर वरचं पाणी खळखळ धडधड करून राहिलं, वारा उदान, हा सारं चालू झालं इकडे, अवकानी पाणी. हे कुठ कुटारा राहिले वायाचे, तू राहिली माही काळ्याची, हे इकडे देऊ मा सोडून आणि त्या आंदोलना सडेल आंदोलनाला नांदी लागू काय? तुम्ही येत नाही तर मग दुसरं कोण जाणार आहे बा? जाऊ दे, तो विषय सोडून देतो. आंदोलन फांदोलनाला चालता का कुठार वाय नाही आपलं. बा, आपल्या जण काय होत नाही बा, आपण तर काही येत नाही कुटार फुटार व्हायले. गंमत डाले वा लागतात कधी नाही बा, आपल्या ज्यांनी जमत. हातपाय दुखतात ना गड्या शांताराम आता. काय तू तुझं चाललं का? काय हो बापा, मला बांधकाम जा लागते, बांधकाम गेलाय मी. हा, आपल्या ज्यांनी जमत ते कुटार फुटार व्हायला ते सोडले धंदे आता. हा. निन्न खुरपणं वाया फाया ते सारं सोडलं, आता कॉन्ट्रॅक्टर झालो मी. बाबा कर बाबा ते बांधकाम कर बाबा, जातो मी.
नु, पैसे नाहीत बा माझ्यावर, पैसे दे ना आता मला भाड्याले.
कालच तर दिले ते मी तुला पैसे. हा सरले काय ते पैसे? हा एवढ्या पैशाचं काय करून राहिली तू?
मी काही आता वायफट नाही गमावले बा, फक्त भाड्यातच चालू आहे येणं जाणं. आणि काही एक दोन पुस्तक घेतलं बापा, बाकी काही नाही केलं मी ना.
मग रोजची तुला शंभर दीडशे शंभर दीडशे देणं चालू जात ना बा. हा? हा मला समजत नाही बा, मला किती लागते? पंचवीस दुनी पन्नास रुपये लागते, मग तरी शंभर रुपये राहतात ना त्याच्यात. हा पहिले ते इकडे काम धंदे नाहीत बा, आणि तुला उठले सुटले पैसे द्या लागतात. हा सांग बा तू हे कसं कसं काय चालीन असं अचानक?
का रे बापा भानू, तू कसा बोलून राहिला माझ्यासोबत? हा, असा कधी बोलला नाहीस बापा तू माझ्यासोबत. आता आज तर तू काही बोलून राहिला बापा. मी काही वायफट पैसे नाही खर्च केले ना, कामापुरतेच खर्च करत असतो मी. एक रुपया इकडे तिकडे कमावत नाही बापा मी, आणि तू मला कायचा काहीच बोलून राहिला आज.
पण कसं पद्धतशीर पैसा खर्च करायला पाहिजे ना. हा आपल्या तर पैसे नाहीत पहिले तर. हा इकडे उरा पोटार घेऊन राहिलो मी, उदड्या पादड्या कामं. हा मा पोट दुखते राहते, तुला काय सांगू मी आता, कामं करू करू काय बुरी गळ्यात गेलाय. हा पण कसं आता करायला लागून राहिलं मले. हं. आता कसं बा सांभाळून पैसे वापर बा, पहिले तर कामं धंदे नाही, उन्हाळा लागला एक तर आता कुकडे काम झालो मी.
पैसे रस्ता बापा खर्च करून राहिली, आता मी काही खाऊन नाही राहिली ना बापा तटी पैसे काही मी इकडे तिकडे नेऊन नाही राहिली, कोणाला देऊन नाही राहिली, असं काहीच नाही ना.
असे जर तू पैसे मागशील तर मी काही देणार नाही रे बा तुले. हा सांगून राहिलो मी तुले. हा एवढे काही माझे पैसे नाही, तुला रोजची मी पन्नास रुपये देत देणार, तुझ्या दोनशे तीनशे रुपये द्यायला नाही बरं, तू खर्च करून टाकतो. हा चालेल आणायला लागतं पुस्तक आणि पुस्तक. हा बस झालं आता शिक्षण फिक्षण बंद करून टाकते, दोघे कामाला जातो आता.
हा काय बोलून राहिला रे भानू तू? काय बोलून राहिला तुला तरी माहित आहे की नाही? तर लोक तर बाबा मला तू म्हणस की शिक आणि नोकरीवर लाग आणि मी तुला पैसे लावतो आणि तू काही काम नको करू आणि तू जॉब नको करू. आणि आता कुकडे गेले रे ते? हा कुकडे गेले रे हे? आठ दहा दिवसातच गेलं काही सगळं आता.
माझ्याने पैसे लावला जात, तू शिकशील शिकतच बसशील, कुठे नोकऱ्या लागून राहिल्या काही शिका पिका नाही लागत, दोघे जण कामाला जात जाऊ. हा अरे पारे साधा भाने बदलला. हा ते पोरगी शिकून राहिले शिकू नको म्हणते, कामाला चाल म्हणते. हा साया तू हे काम करणं जीवावर आलं रे हरामखोरा, थांब तू. भाण्या भाण्या शांताराम भाऊ, काय काय झालं रे? हा काऊन कुरकुर करून राहिले दोघे जण? नाही झालं बा, काही नाही झालं, ऐकलं नाही वाटते काय होतं काही नाही तर सांगत नाही का म्हणले तू काय झालं तर? राजा शांताराम भाऊ हे पोरी राजा फालतूच खर्च करते, इले काल दीडशे रुपये दिले, आज तरी मला भाड्याला पैसे मागायला आली. सांगा आता मग रोजचे पैसे काय झाडाला लागतात का?
भानू रे तुला किती खेप सांगू मी, मी फालतूचे पैसे नाही खर्च केले ना. भाड्यात जातात बाबा पैसे काही, आणि काही मी एक दोन पुस्तकं, काही लायब्ररीची फी, असं तशा ह्याच्यात जातात बाबा पैसे. मी काही वायफट नाही खर्च केले ना. तू तर काही बोलून राहिला बाबा मला आता.
बापरे लढ नको लढ नको, हा हा लढ नको. का रे भाने असं बोलत असतात का? तू पोरी शिकून राहिली शिकू दे ना तिले. हा पण शांताराम भाऊ पैसे कुठून आणू सांगा ना, मी खर्च कमी लागून राहिला ना. हा ते राजा दोन टाइमचा खायचे पोरीला हो. हा पोरीच्या शिक्षणाचं मी काय ते पाहतो. परी जाय बरोबर शांता मावशी जाय तू मानाव सांग. हा मावशी देत तुले पैसे जाय होय. हा याला काही मागायचं नाही हा अजिबात नाही. हा भाड्या तोड्याला पैसे मावशी देत देईन तुले, मावशीला मागत जा. त्याच्यानं तुला काही जबाबदारी उचलल्या जात नाही. हा बोलायचाच पास आहे. हा, जाऊ दे याच्या नादी नको लागू, जाय होय शांता मावशीतून पैसे घेत जाय तू.
नाही शांताराम काका, मी जात नाही शांता मावशीजवळ. मी काही काम करीन बाबा, पार्ट टाइम जॉब करतो आणि मी माझे पैसे लावतो.
ते सांगितलं ते कर जाय होय. हा चाले भाण्या तू ते कुठार वाय ना बदलो घरी बसतो, चाल होय लवकर होय पुढे. भाऊ मी काही येत नाही राजा, माझी पाठ दुखून राहिली आज. काय नखरे करून आला का? पाटण फाट नाही हा अंगावर पैसे दिलात नाही तुले. चाल होय पुढे, नखरे करते तू. हा चाल होय कुठार वाय ना अव्वल होऊ देता काय बावल्याची? शांताराम काय ऐकणारच नाही माय. हा, चला बा चला, अल्लम टल्लम करतो लेका या याच्यात बोकंड रे तुम्ही सारा. चाल चाल लवकर. मला एखादा गडी बाला की न्यायला सोबती आता हात मला थंडागार घरी आपण झालो आता अर्धे. हे कसं जेवण काय आपल्याला थंड घरी नाही राहणार आता. आजल्या लोकांनी नुसतं आयतं खाई सवय पडली. हा आयतं पाहिजे, लोक आंदोलन करतील. हा आम्हाला भावही देतील करून. हा अरे साय हो चाला तरी मोरानं दिल्ली बॉर्डरवर. हा कदलो कधी घरी घरदार घरदार करून राहिले. ते तुला जाणार असेल तर जाय ना बा, काय डोकं खाऊ राहिला आमचं घेणं देणं आमचे कुठं राहिले इकडे वायाचे. हा आमचं आम्हाला माहिती आहे परेशानी आमचे. अरे आता काय करता, काही राहणार नाही मागचं पुढचं तर. हं? जमिनी चालल्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये. हा चला ना तिकडे मरा ना तिकडे बॉर्डरवर, भाव तरी भेटीन त्या कापसा मापसाले. मागच्या वर्षी कापसं पडेल ना आपल्या घरात.
मला काय नाही टिपरू लाच राहायचं का तू उकरून आणत राहायचं काय नाही त्या टी व्हीमध्ये बतण्या तशा पाहतं तसंच करत राहायचं गड्या तू. ठीक आहे, बतला सारखा करतो. अरे इकडे कामं काय उशा कात काय गव्हाला पाणी देणार, कांद्याला पाणी देणार, हे वरचं पाणी सुसू नाही देणं राहिलं. हा आता सांग, आता लोकांचे वावर कुठ वावरात कुठं राहा, तुरा राहिल्या काळ्याच्या, हरभरे राहिले काळ्याचे, हे सोडून काय त्या दिल्लीला मरतं काय? काय आहे तडीसा काहीच नसते ते.
भाव हो, हे घरचे काम जिंदगीभर मरत लोक नाही सरत. हा मालाले भाव नसला तर पिकून काय करता सांगा ना तुम्ही? हा फायदा आहे काय काही त्याच्यामध्ये? कोण पुढे जाऊन राहिला का? अरे बँकेचे कर्ज घेतले ते तर नाही फेडल्या जाऊन राहिले आपल्या ज्यांना, काऊन नाही फेडल्या जाऊन राहिले? हा, तुम्हाला माल होत नाही का? अरे पिकते बम पण त्याला भावच नाही ना. हा? वीस हजार जर कापसाला भाव भेटला, सोयाबीनला दहा हजार रुपये भाव भेटला, तुम्हाला काल कोणाला भीक मागा लागते हो? हं? पण तुम्हाला अकला नाहीत ना. तुम्ही कसं दुसऱ्या ब- खांद्यावर बंदूक ठेवून जगणार लोक.
गड्याचं भाषण सुरू आता. हो आता काही खरं नाही, आता मेले हे गावातले लोक ऐकू ऐकू खानपुरे बैरे स्वतः आता. तू बरोबर बोलून राहिला, या गावातले लोक झपेला सारे.
<laughs> माणूस तर काय गरम होते बा. <laughs> पुरी जायते माझं कोरपलीच डायरेक्ट. अरे लकलं काय सांगा राजा देवीदास भाऊ, हे कामं धामं सोडून गेल्या जाते काय? हं? हे इकडे रातगडानं सोडत नाही ना आपलं. हे रातगडानं जिंदगीभर मरेच लोक नाही सरणार. हा तसेच राहता का भाव? हो चाला ना तटीचा मराना, ते लोक आपल्यासाठी जीव देऊन राहिले. मग आपण फुल नाही तर फुल फुलाई फकडी. हा Maharashtra तले चार लोक तोंड दाखवायला जाऊ तटी. हा चाला ना, ते काही दुसऱ्यासाठी नाही करून राहिले, त्याचा काही स्वार्थ नाही त्याच्यात. हा सारेसाठी करून राहिले ना ते. हा त्याच्या मागं मागं जरा जरासा खाया पियाची सारी संडाची हाग्या माग्याची सारीची व्यवस्था करून ठेवला त्या लोकांना. फक्त त्याचा जाऊन बसणार आपल्याला. हा काही एक रुपया खर्च नाही तटी.
तो बा मी म्हणले शिंत आपल्याला तसाही घरी काही धंदा नाही. हा आणि बाजीवर बसलं काय आणि तटी बसलं काय, आपण येतो काय देवदास बरोबर.
आता बुड्या गुखा जरासा नव्वद वर्षाचा बुड्या झाला तरी यायला तयार आहे तडीसा. हा आणि तुम्ही हा रंग शिकून राहिले, हे राहिलं माय ते राहिलं माय, चला लवकर तटी. हे ते हरियाणा पंजाबचे शेतकऱ्याजवळ फक्त गहू आहे तरी ते लढून राहिले बिचारे तडसा. हा आंदोलन करून राहिले. आपल्या जवळ साराच आहे, हरभरा आहे, गहू आहे, कांदा आहे, मिरची आहे, हं? कापूस आहे, भुईमुग आहे, सारंच आहे आपल्याजवळ फेरे. पण एका यायला भाव नाही. मग आपल्याला गरज आहे की त्याला आहे जास्त. मित्रांनो हे भाषण काही सरणार नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा बरं. आणि उर्वरित भाग आपण आता उद्या बघू. आणि उरले सुरले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा.